हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Electrical. Electricalचा मराठीत अर्थ विजेचा, विजेचा वापर असलेला, विद्युत किंवा मनावर एकदम आघात करणारा होत आहे. Electricalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The house has new electrical wiring. दुसरा वाक्य आहे, He works in electrical engineering. तिसरा वाक्य आहे, She fixed the electrical problem. चौथा वाक्य आहे, They sell electrical goods. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.